आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून देशातील दूरचित्रवाणी वाहिन्यांवर निवडणुकांसंबंधित प्रसारित होणाऱ्या बातम्यांवर लक्ष ठेवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया मॉनिटरिंग केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात मतदान दिवसाच्या एक दिवस आधी तसंच मतदानाच्या दिवशी दूरचित्रवाणी वाहिन्यांवर प्रसारित होत असलेल्या प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवण्याचं काम केंद्रीय निवडणूक आयोगाकडून होणार आहे. राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं उत्तम काम केलं असून विरोधक महाराष्ट्राला पिछाडीवर नेण्याचं काम करत असल्याची टीका भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आज केलं. ठाण्यात आज झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा सबका साथ सबका विकास करताना देशातल्या गरीब घटकाची प्रगती करणार असल्याचं आश्वासन नड्डा यांनी या सभेत दिलं. राज्यात ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांचा अनुभव चांगला नसल्यानं सत्तेत बदल करण्याशिवाय पर्याय नाही, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. सत्ता बदलण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं. गेल्या पाच वर्षांमध्ये N R C, mob lynching, कायदा सुव्यवस्था या प्रश्नांवर काँग्रेसनं काहीही भूमिका घेतली नाही असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी आज केला. या सगळ्या प्रश्नांवर आपल्या पक्षानं भूमिका घेतली असं ते अमरावतीत नांदगावमध्ये झालेल्या प्रचारसभेत म्हणाले. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टीनं मतदानाच्या दिवसाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर करावयाच्या कारवाईबाबत बुलढाणा प्रशासनानं मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. त्यानुसार ध्वनिक्षेपकाच्या वापराबाबत वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत जिल्ह्यातील सातही मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये ध्वनिक्षेपकाच्या वापरावर पूर्णपणे निर्बंध राहील असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहेत. निवडणूक आयोगाच्या पथकानं काल रात्री छत्रपती संभाजीनगरमधल्या सिल्लोड इथं नाकाबंदी दरम्यान एका कारमधून एकोणीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. अमरावतीमध्येही नागपुरी गेट चौकातून दर्यापूरकडे जाणाऱ्या वाहनातून पोलिसांनी पाच कोटींहून अधिक किमतीचं सोनं आणि सतरा लाख रुपयांचे चांदीचे दागिने जप्त केले आहेत. अमरावती शहरातच दोन वाहनांमधून अडीच कोटी रुपयांची रोकड सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करता धान खरेदीसाठी ऑनलाईन शेतकरी नोंदणीसाठी पंधरा ऑक्टोबर ही मुदत देण्यात आली होती. या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना होण्यासाठी आणि जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांची धान खरेदीकरता ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ही मुदत वाढवण्यात आली असून ती आता पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस अशी करण्यात आली आहे.
गोव्यातील पणजी इथं होणाऱ्या पंचावन्नाव्या International Film Festival of India अर्थात इफ्फीमध्ये झळकण्याचा मान हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या बहुचर्चित मराठी चित्रपटाला मिळाला आहे. या चित्रपटाला गाला प्रीमियर आणि रेड कार्पेटचा सन्मान जाहीर झाला असून चोवीस नोव्हेंबरला हा सोहळा होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान सुरू असलेल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला चौथा आणि शेवटचा सामना आज जोहान्सबर्ग इथं खेळला जात आहे. भारतानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत भारत दोन एकनं आघाडीवर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.